रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला संकष्ट चतुर्थी विशेष गणपती गणरायाचे अगदी सहज म्हणता येणारे सुमधुर भजन ऐकवणार आहे. भजन सोपे आहे, तुम्ही पटकन लिहून घ्या, गुणगुणतच राहाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. हो गणपतीच्या आंघोळीला मोत्याचा झरा ग बाई, मोत्याचा झरा. गणपतीच्या आंघोळीला मोत्याचा झरा ग बाई, मोत्याचा झरा. गणपतीच्या कपाळाला केशरी टिळा, गणपतीच्या कपाळाला केशरी टिळा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला साबण वडी बाई, साबण वडी. गणपतीच्या आंघोळीला साबण वडी ग बाई, साबण वडी. गणपतीच्या चहू बाजू नागाची फडी, गणपतीच्या चहू बाजू नागाची फडी. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा.
गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या डाव्या बाजू बसली अंबा. गणपतीच्या डाव्या बाजू बसली अंबा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ग बाई, लाडू मोदक. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ग बाई, लाडू मोदक. गणपतीच्या आरतीला समया दाट. गणपतीच्या आरतीला समया दाट. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. राजुऱ्याचा गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा.